नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आमिर खान तसा सामाजिक भान जपणारा अभिनेता आहे आणि तो हळव्या मनाचा पण आहे. परवा त्यानं राज्यात सर्व पाण्याची अडचण निर्माण होऊ नये, पाण्याची वाढ व्हावी यासाठी त्याच्या पाणी फाउंडेशनकडून तो जे काम करतो त्या कामाचं परीक्षण म्हणून तो दरवर्षी वॉटर कप स्पर्धा आयोजित करतो. या स्पर्धेचं बक्षीस वितरण पुणे येथील बालेवाडीतील क्रीडा संकुलात पार पडलं. या कार्यक्रमाला मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि मुलगा विराज संतोष देशमुख हेही उपस्थित होते. हे दोघे कार्यक्रमात उपस्थित आहे. हे पाहताच आमिर खानने स्वतःहून त्यांची आवर्जून भेट घेतली. धनंजय देशमुख यांच्या खांद्यावर हात ठेवत त्यांच्याशी संवाद साधला आणि विराजला आपल्या मिठीत घेत छातीशी कवटाळलं. त्यावेळेस आमिर खानचे डोळेही पाणावलेले दिसले आणि तो हळहळला आहे, कारण घटनाच तशी निर्दयी अशी होती. त्याचं तो पण त्याच्याही कानावर या घटनेचे सात पडसाद पडतच होते. त्यामुळं त्यानं घाबरू नका, पुढं चालत राहा, मी तुमच्या सोबत आहे असं त्यांना आश्वासित केल्याचं समजतं. आमिर खानची पाणी फाउंडेशन आणि नाना <clears throat> Patekar Makarand अनासपुरकर यांची नाम या दोन सामाजिक संस्था मसाजोग येथील नदीचं खोलीकरण, रुंदीकरण आदी कामं सध्या करत आहेत आणि या दोन्ही यांनी एकत्र येत मसाजोग हे आता पाणीदार करण्याचा निर्धार केला आहे आणि ते काम प्रत्यक्षात सुरू पण आहे. त्यामुळं मग मसाजोग सुजलाम सुफलाम होईल, तेथील नागरिकांची प्रगती होईल असं दिसतंय. स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता जवळपास 100 दिवसाच्या वर काळ लोटला आहे. तरीही या हत्येप्रकरणातील फरार आरोपी असलेला कृष्णा आंधळे अजूनही पोलिसांना सापडलेला नाही. नेमकं त्याचं काय झालं आहे असेल, तो कुठे असेल, का तो परदेशात पळून गेला असेल, का त्याचा खून झाला असेल, असे तर्कवितर्क सध्या बीडच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात पण वर्तविले जात आहे. एकंदरीत आता केज न्यायालयातून हा संतोष देशमुख हत्या खटला बीड न्यायालयात सध्या त्याची सुनावणी सुरू आहे आणि यातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड उर्फ आका याची पोलीस काही काळ शाही बडदास्त ठेवत होते अशी चर्चा होती आणि आता परवा आष्टी तालुक्यातील भोसले उर्फ खोक्या याला त्यानं एका पितापुत्राला मारहाण केल्याप्रकरणी अटक झाली असून परवा त्याला शिरूर कोर्टात हजर करण्यात आलं होतं. शिरूर कोर्टानं त्याला मग न्यायालयीन कोठडी सुनावली आणि न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर चकलंबा पोलीस स्टेशनचे पोलीस त्याला घेऊन बीडकडं रवाना झाले होते आणि त्यांनी बीडच्या जिल्हा कारागृहाबाहेर खोक्याचीही शाही बडदास्त ठेवली. त्याला हवं ते जेवण दिलं, त्याला हवं ते सर्व करू दिलं. साहजिकच त्यामुळंही गदारोळ उठला आणि मग बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कंवर यांनी तडकाफडकी 2 पोलिसांना निलंबित करत त्या याच्यात कामावर असणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाचीही चौकशी सुरू केली आहे. एकंदरीत पाहता बीडमध्ये मग कोणाचा आका असो कोणाचा खोक्या असो त्यांची पोलीस यंत्रणा मात्र चांगली बडदास्त ठेवते. त्यांनी मग कुठलाही काही गुन्हा केलेला असो त्यांना हवं नाही नको ते पाहत असते असंच दिसून येत आहे. त्यामुळं पोलीस दलाचं का पोलीस दल करतं काय बीडचं हे अनेकांना प्रश्न पडतो आणि हे बीड पोलीस दल हे राजकीय नेत्यांचं चाटुगिरी करण्यात धन्यता मानतं आणि मग राजकीय नेते जे सांगतील त्या तऱ्हेनं ते वागतं असंच दिसते. हे बंद व्हायला पाहिजे. नवीन नुकतेच बीडला आलेले जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कंवर यांनी त्या दृष्टीनं पावलं उचलण्यास सुरू केली आहेत. लागलीच हे काही संपणार नाही, पण हळूहळू का होईना बीड पोलीस दलात सुधारणा होईल ही एवढं नक्कीच. तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा आणि दिवसातून किमान एकदा तरी आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल पाहत राहा. धन्यवाद.